यानंतरची एक मोठी बातमी आहे गिरगावमधून. गिरगावमध्ये एक बस जी आहे ती आता खड्ड्यामध्ये अडकलेली आहे. गिरगावमध्ये पाच फूट खोल खड्ड्यामध्ये ही बस अडकलेली आहे, त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी या ठिकाणी निर्माण झाली आहे. गिरगाव मेट्रो स्टेशन जवळ एक खड्डा पडला आणि याच खड्ड्यामध्ये जी बस जी आहे ती अडकलेली आहे. एमएमआरडीएचा निष्काळजीपणा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. या बस अडकल्यामुळे आता या ठिकाणची जी आहे वाहतूक जी आहे ती आता विस्कळीत झालेली आहे. वाहतुकीचा खोळंबा या ठिकाणी मोठा झालेला आहे. दहा वाजलेले आहेत आणि यावेळी सर्वसामान्य कर्मचाऱ्यांची कामावरती जाण्याची वेळ असते, मात्र याच वेळी आता ती बस अडकल्यानं मोठा वाहतुकीचा खोळंबा झालेला आहे. गिरगावमध्ये पाच फूट खोल खड्ड्यात बेस्ट बस अडकल्यानं आता मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. गिरगाव मेट्रो स्टेशन जवळचा हा सगळा प्रकार आहे. एमएमआरडीएच्या कामाचा पुन्हा एकदा आपल्याला निष्काळजीपणा समोर आलाय. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्या सध्या सोबत आहे. महेंद्र, नेमकी ही बस जिथे अडकलेली आहे तिथली सध्याची परिस्थिती काय?
सिद्धेश, सध्या गिरगाव जे आहे ते मेट्रो स्टेशन इथे जी बस खड्ड्यात अडकली आहे, पाच फूट जे आहे ती खड्ड्यात मागचा टायर आहे तो अडकलाय.
हो,
जर पाहिलं गेलं सिद्धेश तर कालपासून जो आहे तो मुंबईत पाऊस पडतोय, परिणामी त्याचा जो फटका आहे तो बेस्टी बसला पडलेला पाहायला मिळतोय. सध्या ही बस काढण्याचं काम चालू आहे, प्रयत्न चालू आहेत, मात्र ही पाच फूट आतमध्ये अडकल्यामुळे ते बस बाहेर काढण्याचा प्रयत्न चालू आहे. पाहायला गेलं तर गिरगाव हा जो विभाग आहे, हा जो एरिया आहे, या ठिकाणी जे ते विकास कामं चालू आहेत, एम एम आर डी ए कडून जी कामं चालू आहेत, त्यामुळे जे ते ही बस खड्ड्यात अडकली आहे.
खरंय.
आणि इथे जर पाहायला गेलं तर इथली जी माती आहे ती वाळू असल्यामुळे जे ते इथे या विभागामध्ये बऱ्याच वेळेस असे जे ते रस्ता खचण्याचे प्रकार घडत असतात. मात्र आता ही बस काढण्याचे जे ते प्रयत्न चालू आहे, त्यात म्हणजे सध्या कुणी कोणती प्रवाशांना काही दुखापत झालेली नाहीये. सिद्धेश,
पण महेंद्र, आता पावसाळ्यापूर्वी महापालिकेनं सुद्धा अधिकाऱ्यांना आदेश दिलेले होते की रस्त्यांची कामं जी आहेत ती वेळो पावसाळ्याच्या आधीच पूर्ण करा, पण दुर्दैवानं पाऊस लवकर सुरू झाला आणि मात्र यांना कामाला वेळ मिळाला नाही की कामामध्ये कुठल्या प्रकारचा तडजोड झाली किंवा कुठे दिरंगाई झाली किंवा कामचुकारपणा झाला, याच्याबद्दलचे काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच सिद्धेश, पाहायला गेलं तर हा एक कामचुकारपणाच पाहायला पाहायलाच मिळतोय, कारण अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने निर्देश दिले होते त्याचं पालन कुठेतरी झालं नाहीये आणि त्यामुळे जे ही बस आज खड्ड्यात अडकली आहे, पाच फूट खड्ड्यात अडकल्यामुळे इथला भाग आहे तो मोठ्या प्रमाणात जो आहे तो वाळू असल्यामुळे जे ती या ठिकाणी जी असे घटना आहे, त्या असे प्रसंग आहेत ते घडत असतात.
खरंय. हो हो खरंय, नक्कीच.
त्यामुळे अधिकाऱ्यांनी कुठल्याही पद्धतीचं
हो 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 नक्कीच. त्यामुळे आता या सगळ्यावरती आता प्रशासन कशा पद्धतीने पावलं उचलतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.